यावेळी मुख्य अग्निशमन अधिकारी नामदेव चौधरी माजी नगरसेवक मोहन उगले केडीएमसीचे उपअभियंता उप अभियंता श्याम सोनावणे यांच्यासह विविध अधिकारी उपस्थित होते कल्याण शहरातील रस्त्यांवर असलेल्या धुळीमुळे नागरिकांना अनेक त्रास सहन करावे लागतात तसेच अनेक आरोग्याचे प्रश्नही निर्माण होत आहेत कल्याण शहरातील रस्त्यांवरील असलेल्या धुळीमुळे नागरिकांना अनेक त्रास सहन करावे लागतात तसेच अनेक आरोग्याचे प्रश्न निर्माण होत असल्याबद्दल आमदार विश्वनाथ भोईरी यांच्याकडे नागरिकांनी तक्रारी केल्या होत्या त्यावर आमदार भोईर यांनी केडीएमचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निदर्शनास ही बाब आणून देत या समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी केली होती केडीएमचे आयुक्त डॉक्टर जाखड यांनी या संदर्भात विनाविलंब कारवाई करत त्या अत्याधुनिक पॉवर सिपिंग मशीन खरेदी करण्याचा निर्णय घेतला त्यानुसार काही कालावधीपूर्वीच या चार पॉवर स्वीपर गाड्या के ताफ्यात दाखल झाल्या असून त्यांच्या नोंदणीची प्रक्रिया सुरू आहे येत्या दोन ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंती असून त्या दिवशीपासून या गाड्या नागरिकांच्या सेवेत कार्यरत करण्याचा आपला प्रयत्न असणार असल्याचं आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी सांगितलंय या नव्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या गाड्या असून आधीच्या गाड्यांपेक्षा अधिक शक्तिशालशाली आहेत मुख्यतः सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या साफसफाईसाठी ही गाडी वापरण्यात येणार आहे त्याद्वारे सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांवरील साचलेली धूळ उचलून दुसरीकडे हा रस्ता पाण्याने स्वच्छ धुण्याचं कामही ही गाडी करणार आहे तर डांबरी रस्त्यांसाठी शासनाकडून लवकरच दुसरी गाडी केडीएमसीच्या ताफ्यात दाखल होणार आहे तर कल्याणकर नागरिकांचा या धुळीच्या त्रासातून सुटका करण्याचा प्रामाणिक प्रयत्न शासन आणि प्रशासनाकडून करण्यात आल्याचंही आमदार विश्वनाथ भोईर यांनी सांगितलं घनकचरा विभागाच्या या पॉवर स्वीपिंग गाड्यांसह हो, आमदार विश्वनाथ भोईर यांनी अग्निशमन दलाच्या ताफ्यात दाखल झालेल्या अत्याधुनिक फायर बाउजर गाड्यांचीही पाहणी करत समाधान व्यक्त केलं कल्याण डोंबिवली महापालिकेतील बऱ्याचशा तक्रारी होत्या की धुळीमुळे जे आजार होतात ते आजार बऱ्याच प्रमाणात वाढलेले आहेत याची दखल घेऊन माननीय आयुक्त जाखर मॅडम याने तातडीने ह्या धूळ साफ करण्याचे जे यंत्र आहेत त्या मशीन मागवलेल्या आहेत चार साडेचार करोडच्या ह्या मशीन चार मशीन आपल्या इथं आलेल्या आहेत आणि त्यांचं सध्या ट्रायल आणि बाकीच्या गोष्टी जी झाल्यानंतर आपण दोन तारखेला स्वच्छता दिनी म्हणजे जी गांधीजींची जयंती आहे त्या दिवशी बाहेर काढण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत पण ते, ते पासिंग वगैरे ह्या गोष्टीमध्ये त्या काही का, का वेळ जाईल तोपर्यंत करण्याचा हा प्रशासनाचा जास्तीत जास्त आणि माझासुद्धा जास्तीत जास्त जोर राहील की त्या दिवशी हे बाहेर पडावं ह्या गाड्या नवीन टेक्नॉलॉजीच्या आलेल्या आहेत ठीक आहे जुन्या टेक्नॉलॉजीच्या काही जागा आपल्याकडं गाड्या आल्या होत्या त्या काही धुळकात पडल्या होत्या असं मध्ये आपल्याकडनंच समजलं होतं आणि ह्या गाड्यांचं आता मी स्वतः प्रात्यक्षिक बघितलं आपणसुद्धा बघितलं तर पूर्ण धूळ म्हणजे पुढे पाणी मारत जातं आणि पाठीमागून जी धूळ होते ती जमा होत जाते रस्ता एकदम क्लीन होतो आणि कॉन्क्रीटचे जे रस्ते आहेत आपले ते रस्ते मुख्यतः ह्या गाडीने साफ करणार आहेत आपण डांबरीच्या रस्त्यांसाठी आपल्याला शासनाकडं दुसरी गाडी शासनाकडून उपलब्ध होणार आहे थोड्या दिवसात ती गाडीसुद्धा आपल्या काफवमता येईल एकंदर कल्याणकर नागरिकांच्या ज्या जुरीच्या संसर्गाने पद्युषणाने ज्या होणाऱ्या समस्या आहेत त्या समस्या दूर करण्याचा हा एक प्रामाणिकपणे प्रयत्न प्रशासन आणि शासनांच्या वतीने केलेला आहे